नमस्कार. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना विनंती आहे की मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर जसा तुमचा वैद्यकीय सहाय्यता कक्ष आहे तसा त्याच मजल्यावर त्याच कक्षात अजून एक कक्ष उघडावा आणि त्याला नाव द्यावं, काय म्हणतात त्याला, मानसिक विकलांग मदत कक्ष, म्हणजे मनोरुग्ण सहाय्यता कक्ष. नमो रुग्णांना नमो रुग्ण म्हणता म्हणता भक्तांना, कोणी कधी अंधभक्त कधी रुग्ण असं म्हणणाऱ्या माणसांना एवढा मनोरुग्णता हा आजार जडलाय ना की त्या आजारावर उपचार करण्याची आवश्यकता आता भासू लागलेली आहे. ती का भासती आहे हे मी तुम्हाला सांगेल, पण आदरणीय Devendra Fadnavisजी एक मनोरुग्ण सहाय्यता निधी उघडा, उभारा. ती काय राज्यातल्या दुष्काळग्रस्त, ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधी उभा करण्याची आवश्यकता जेवढी आहे ना तेवढी मनोरुग्ण सहाय्यता निधी उभारणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही आमचं योगदान द्यायला तयार आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या तुम्हाला मानणाऱ्या प्रत्येक माणसांच्याकडून अगदी शंभर शंभर रुपये जरी मिळाले, कारण तुम्ही शंभरच म्हणता ना देतो म्हणून, तरी सुद्धा एक मोठा निधी उभा राहू शकेल आणि काही मनोरुग्णांची व्यवस्था करता येऊ शकेल. एखादं हॉस्पिटल उभारता येईल किंवा असलेल्या हॉस्पिटलला अधिक आधुनिक करता येईल. ते का हे तुम्हाला कळेल. मंडळी, भांडूपचा भडगुंजा एक आहे आणि या भांडूपच्या भडगुंजाला तडा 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 उडायची सवय. भडगुंजे म्हणजे जे लाह्या भाजतात ते. आणि एकदा लाह्या टाकल्या, तुम्ही आधी कधी पॉपकॉर्न घरी करून खाता ना, ते बंद करून फडफड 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 फुटतं, तसा वेगवेगळ्या जुन्या पुस्तकांच्या मध्ये सुद्धा असा शब्द तुम्हाला दिसेल. खास करून जुन्या ग्रंथांच्या मध्ये जे भाट लिहायचे त्या त्या ग्रंथांच्या, जैसे भडगुंजे लाह्या भाजता ती तैसा आवाज झाला, असा हा भांडूपचा भडगुंजा तडातडा उडतोय आणि वाटेल ते बोलत सुटलाय. आतापर्यंत शिव्या देणे, घाण बोलणे हे चालू होतच आणि ते आताशा जरा जास्त वाढलंय. जरा बघा सरकारला, सरकारमधल्या माणसांना तुम्ही काय केलंय, तुम्ही काय काम केलेलं आहे हे म्हणताना शिव्या कुठल्या वापरल्या जात आहेत? बबच्या बाराकडीतल्या, पुन्हा काय अजून त्या हरामखोर वगैरे अशा. जरा ऐका.
काय केली? यार सरकार तुमचं आहे ना भोसडी जानो, सरकार कोणाचं आहे? आमचं आहे का? तुम्ही आम्हाला का प्रश्न विचारताय?
हरामखोर लोक आहेत ते. आम्हाला प्रश्न विचारताय, सत्ता कोणाची आहे, सरकार कोणाचं आहे, तिजोरी कोणाच्या हातामध्ये आहे?
ऐकलात? हे सगळं ऐकल्यावर या अशा लोकांच्या वरती मानसिक उपचाराची गरज आहे असं आपल्याला वाटत नाही का? आणि ते आता करण्याची आवश्यकता आली आहे. म्हणजे शिव्या घालतोय हा आणि जनता शिव्या घालतीये असं सांगतोय, म्हणून माझ्या तोंडात शिव्या येत आहेत. जरा बघा.
सत्ता कोणाची आहे, सरकार कोणाचं आहे, तिजोरी कोणाच्या हातामध्ये आहे? जनता शिव्या घालते यांना, म्हणून माझ्या तोंडातून शिवी आली. निर्लज्जपणाचा कळस आहे सरकार म्हणजे.
ऐकलत? अहो एवढ्यावर नाही थांबत, हा लोकांच्या दाढी मिशांना हात घालायला निघालाय. म्हणजे हे कापून टाकू, ते कापून टाकू, जणू काही याचा धंदा लोकांच्या दाढ्या करण्याचा आहे. कुठल्या दाढ्या करतोय कोणास ठाऊक, तोंडाखालची करतोय का कंबर दाढी करतोय माहित नाही मला, पण करतोय. दाढी काट देंगे असा शब्द आहे, ऐका.
एकनाथ शिंदे अपने आप को डुप्लीकेट शिवसेना का नेता मानता है ना, दाढ़ी पे हाथ घुमाते फिरता है, निकाल दो दाढ़ी आपकी. अगर दाढ़ी में दम नहीं है ना तो दाढ़ी काट कर घूमो, नहीं तो हम आपकी दाढ़ी काट देंगे. क्या चल रहा है आपका?
ए मी याच्यावर मनोरुग्ण झालाय असं म्हणत नाही हा, म्हणजे हा शब्द उच्चारलाय म्हणून मनोरुग्ण झालाय असा माझा दावा नाही आहे. काय आहे, या माणसाला बोलताना ना भानच राहत नाही. पहिल्यांदा म्हणतो नरेंद्र मोदी अमित शहा यांच्या मागे लटांबर धावणार, त्यांना यायचं कळत कळ कळत नाही का ते कशाला येत आहेत, ते ऐका.
आता उद्या अमित शहा येणार आहेत, नरेंद्र मोदी येणार आहेत, त्यांच्या मागे लटांबर धावत जाणार. अशा परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदींनी इकडे यावं आणि सगळी यंत्रणा विस्कळीत करावी हे प्रधानमंत्र्यांना कळत नाही.
म्हणजे एवढं झाल्यावर या, पण हेलिकॉप्टरने बघा, हेही म्हणतोय बघा.
प्रधानमंत्र्यांनी मराठवाडा दौरा करावा ना, भले हेलिकॉप्टरमधून करावा पण करावा. अमित शहानी हेलिकॉप्टरचा दौरा करावा पण करावा. चित्र पहा काय आहे ते आज लोकांचा आक्रोश आहे.
ऐकलं? म्हणजे एक तर कशाला येत आहेत, पुन्हा या बघा, कारण कशाला येत आहेत म्हणावं तर यांनीच बोलवलंय. हेच म्हणतात दौरा करता येत नाही का, बघता येत नाही का, यांचे ते नेते, ते आपले हे नेते, हे नेते, हो हे नेते नाही, हे नेते म्हणजे एकनाथ शिंदे, हे नेते ते जाऊन फिरून आले, बघून आले, त्यावर कोणी बोलू नये म्हणून हेलिकॉप्टरने बघून या म्हणायचं. आणि मग हेलिकॉप्टरने बघून या असा सल्ला दिल्यावर भाजपमधलं कोणीतरी म्हटलं की ऑनलाईन दसरा मेळावा घ्या, एवढा खर्च करायची, लोकांना बोलवायची काय गरज आहे. तेव्हा संजय राऊतांचं उत्तर असतं,
काही गरज नाही, त्यांनी आम्हाला सल्ला द्यायची गरज नाही. यापूर्वी सुद्धा अनेक संकटामध्ये अतिवृष्टीमध्ये हे मेळावे झालेले आहेत. या मेळाव्यातूनच महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा मिळेल, मराठवाड्याच्या पूरपरिस्थितीवर त्याच्यावर भाष्य केलं जाईल. हा मेळावा महाराष्ट्रासाठी आहे, जनतेसाठी. आम्हाला भारतीय जनता पक्षाकडून उधारीचं ज्ञान घ्यायची गरज नाही.
कळलं? याला म्हणतात आम्ही घेऊच दसरा मेळावा. म्हणून म्हणतोय देवेंद्रजी, आता केस हाताबाहेर चालली आहे. आता फार अवघड झालंय सांभाळणं सगळं. सांभाळण्याच्या आधीच एखादा फंड उभा करा आणि यांची व्यवस्था कराच, झटके देऊन चटके देऊन नीट करण्याची. नमस्कार.